आणि मेन म्हणजे आता हे जातीभेदाचं मॅटर जे चालू आहे तेच वाद आहे. जातीच्या नावाखाली आणि वादाच्या नावाखाली सगळे काम रखडून झालेत. आता शिकणारे आणि सवरणारे लोक तेच समजू शकतात, मतदान करताना कोणाला करायचं कोणाला नाही, त्याच्यावर डिपेंड आहे. आणि जातभेदवर मतदान झाले फायदाच नाही इलेक्शनचा.
पक्षप्रभातावर जास्त नाही बोलायचं, पण जिल्ह्याचं आणि त्याच्यातल्या त्याच्यात आमच्या तालुक्याचं इथले स्थानिक नेते म्हणा, हे ह्यांच्यामुळं छवी एकदम खराब होत चालली आहे. तर जनतेने विकासाभिमुख म्हणजे लीडर हे करावं, निवडावं आणि जे लीडर आहे तर त्यांनी विकासावर बोलावं. आम्ही ह्याचे, आम्ही त्याचे, ह्याच्यावर बोलण्यापेक्षा विकासावर बोलावं. तरुण.
दोन इलेक्शनमध्ये जे महायुतीचा जो पराभव आहे एकदा आ- आ- एक तुल्यबल मताने झाला आणि तो पराभव आज बीडच्या जनतेला खूप जिवारी लागलेला आहे की आम्ही एक अ, म्हणजे हे सीट गमावलं आणि त्यांचा त्रास जे आज होतोय बीडच्या जनतेला, जातीवाद असो.
बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे. सध्याला बीड जिल्ह्यामध्ये सहा नगरपालिकांमध्ये निवडणूक सुरू आहे. बीडसह परळी, गेवराई, अंबाजोगाई, माजलगाव, धारूर या नगरपालिकाची निवडणूक सुरू आहे. सध्याला आपण बीड शहरातील माने माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी आता जे हॉटेल आहे, हॉटेलवर जे बसलेले जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, चाय पे चर्चा करणार आहोत. बीड आणि महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय, नेमकं कोणाचं प पकडा या ठिकाणी असणार आहे ते देखील जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सुरुवात तुमच्यापासून करतोय चाय पे चर्चा म्हणून. सध्याला निवडणूक बीडमध्ये आहे, महाराष्ट्रात देखील आहे. काय वाटतं निवडणुकीचं चित्र कसं आहे, काय वाटतं एकूणच
निवडणुकीचं चित्र उघड आहे, शतप्रतिशत भाजप. अ, मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचा बीडमध्ये एक नगरसेवक होता. ह्यावेळेस तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा कदाचित नगराध्यक्षही बघायला भेटेल आणि वीस ते पंचवीसच्या पुढे नगरसेवकसुद्धा बघायला भेटतील.
नेमकं कशामुळे असं वाटतं?
अ, चित्र बदलते, लोक ॲक्सेप्ट करत आहेत. म्हणजे राज्यामध्ये अ, भाजपचं सरकार आहे, केंद्रामध्ये सरकार आहे आणि जर शहरामध्ये विकास करायचा असेल तर न न- निश्चितच ज्या अ, जे सरकार आहे त्यांना झुकतं माप द्यावं लागेल आणि भारतीय जनता पार्टीची विचार विचारधारा ही तरुणांना पटते आहे. विदाऊट व्हायलन्स विचारधारा असल्यामुळं का तरुण वर्ग भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित होत आहे. त्यामुळं मला तरी वैयक्तिक वाटतं की शतप्रतिशत भाजप.
बीडचा तरुण वोटर जो आहे तो नेमकं काय म्हणतो हे आपण पाहतोय. काय सांगाल, बीडसह महाराष्ट्रात या ठिकाणी निवडणूक सुरू आहे, बीडचं चित्र काय, महाराष्ट्रात देखील फोडाफोडीचं राजकारण सुरू, काय वाटतं एकूणच?
क्वालिफाईड वर्गाला फोडाफोडीच्या राजकारण याच्यापेक्षा मेरिटकडे लक्ष देणं महत्त्वाचं असते आणि मेरिटच्या हिशोबाने चालू आहे असं भाजपचं वातावरण आहे. त्याच्या संदर्भात चालू आहे, त्याच्यामुळं आमचं प्राधान्य भाजपच्या बाजूने आहे किंवा मेरिटच्या बाजूने, इन क्वालिटी क्वालिफिकेशनच्या बाजूने चालू आहे त्यांचं, त्यामुळं आम्हाला काही हरकत नाही. भाजप
बाकीच्या पक्षात मेरिट नाही असं वाटतंय का तुम्हाला?
त्यापेक्षा वेगळ्या प्रकार प्रकारची कुरघोडी असल्यासारखं चढावड, कुणाला दाबायचं, तुम्ही क्वालिटी आणि करप्शन झिरो करण्यामागं लक्ष देता येईल तेवढं बघा. त्याच्यामुळं बाकीच्या पक्षाला विरोध आहे म्हणून असं नाही, पण भाजप त्या मार्गाने आहे किंवा त्यांचे उमेदवारही तशा प्रकारचे आहेत, त्याच्यामुळं वाटतंय बाबा किंवा भाजप मेरिटकडे बघतंय.
तुम्हाला काय वाटतंय, महाराष्ट्रात आता जे वातावरण आहे, बीडचं वातावरण आहे, निवडणूक सुरू आहे, काय वाटतंय एकूणच याविषयी?
बीडच्या वातावरणानुसार यावर्षी भाजपचे नगरसेवक वाढतील असे वाटते.
आपण पाहताय सध्याला हे जे तरुणाई आहे, तरुणाईचे जे प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेतोय. मात्र या ठिकाणी तिघही जे आहेत ते त्यांचं म्हणणं की या ठिकाणी भाजपचे नगरसेवक वाढतील. तर काय वाटतंय तुम्हाला, एकूणच चित्र काय वाटतंय महाराष्ट्रात आणि बीडमध्ये काय होईल?
महाराष्ट्रात आता पंकजताईचं जसं वर्चस्व आहे अ, तसं त्याप्रमाणे बीडमध्ये त्यांनी जसं लक्ष घातलं आहे त्यानुसारच अ, नक्कीच अ, नगरसेवकाची संख्या इथं बीडमध्ये नक्कीच वाढणार आहे आणि नवीन जे चेहरे आहेत, नवीन चेहऱ्याला नक्कीच प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यामुळे नवीन चेहऱ्याला भाजपमुळे आता तिकडं अ, मैथिली जे अ, हे आहे ठाकूर, तसं त्यांना नवीन चेहऱ्याला प्राधान्य, तसं बीडमध्ये देखील नगरसेवक नवीन चेहऱ्याला प्राधान्य भेटणार आहे.
नवीन चेहऱ्याला प्राधान्य भेटेल असं म्हणतायत. काय सांगाल, सर्वजण भाजपचा बोलबाला करताय, नेमकं काय वाटतंय बीडमध्ये नेमकं कोण येईल? कारण की महाराष्ट्रात देखील आता जे चित्र आहे ते या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण केलं जातंय. देवेंद्र फडणवीसांवर देखील आरोप होत आहेत, ते एकनाथ शिंदेचे काही मंत्री देखील नाराज झाले होते. एकूणच काय वाटतं तुम्हाला?
नाही, आत्ता यांचं काही चुकीचं नाही. आत्ताच इथून मागचे दोन इलेक्शन झाले, दोन इलेक्शनमध्ये जे महायुतीचा जो पराभव आहे एकदा आ- आ- एक तुल्यबल मताने झाला आणि तो पराभव आज बीडच्या जनतेला खूप जिवारी लागलेला आहे की आम्ही एक अ, म्हणजे हे सीट गमावलं आणि त्यांचा त्रास जे आज होतोय बीडच्या जनतेला, जातीवाद असो, हे असो, ते असो, ते डावलून ते बीडची जनता आज म्हणते कोणतरी एक सुशिक्षित आणि शिकलेला उमेदवार पाहिजे. त्यामुळे इथे अ, भाजपाची सीट ते की डॉक्टर आहेत पेशाने आणि अ, सुसंस्कृत आणि शिकलेले उमेदवार आहेत, त्यांच्या डोक्यात हे गचाळ राजकारण कधीच येणार नाही. त्यामुळे बीडची जनताने त्यांना लाईक केले आणि शंभर टक्के भाजप लागणार.
आपण पाहता या ठिकाणी भाजपचा बोलबाला दिसतोय. मात्र आपण दुसऱ्याही तरुणांसोबत चर्चा करणार आहोत, नेमकं काय चाललं आहे, नेमकं बीडमध्ये काय सुरू आहे ते देखील जाणून घेणार आहोत. भैया काय सांगाल, चहा घेताय, बीडची निवडणूक सुरू आहे, काय वाटतंय, कसं चित्र आहे?
ते आता आपण राजकारणातच नाही जाऊ.
काय वाटतंय तुम्हाला, कोणतं पक्ष कोणता चांगला आहे, सरकार कोणतं चांगलं आहे, काय वाटतंय?
तुतारी यायला पाहिजे.
तुतारी नेमकं कशामुळे वाटतंय?
हम्म. आता मी आत्ताच आलो बीडला, पहिले जालन्याला होतो, त्याच्यामुळं आता बाकी काय मला सांगता नाही येणार.
काय वाटतंय तुम्हाला भैया, तरुण म्हणून काय सांगशील?
तरुण म्हणून एवढंच वाटतं की इथला जो अ, निवडणूक आहे ती फक्त विकासावर व्हावा आणि अ, इथं बे बेरोजगार जे तरुण आहेत त्यांच्यावर कुणीतरी बोलावं असं वाटतंय एक तरुण म्हणून.
लोकप्रतिनिधी बोलतायत का, या सरकारमध्ये काही नोकऱ्या निघल्यात का, काय वाटतं?
नाही, या सरकारमध्ये नोकऱ्या भरपूर दिल्या सरकारनं, चालूच्या चालू जे सरकार आहे त्यांना, पण इथून पुढं काय होईल हे काय अजून सांगता येणार नाही ना शक्यतो, कारण देशामधलं जे राजकारण चालू आहे ते अ, मुद्दा वोटचोरीचा मुद्दा असेल, बाकीचे अनेक मुद्दे आहेत त्याच्यावरती जे राजकारण चालू आहे त्याचा इथं इम्पॅक्ट काय पडतो का हे सुद्धा बघावं लागेल आपल्याला.
एकीकडे आता बेरोजगारीचा प्रश्न तू उपस्थित केलाय, मात्र कुठंतरी राज्यामध्ये जे सत्ताधारी आहेत तर त्यांच्यामध्ये कुठंतरी फोडाफोडीचं राजकारण सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकूणच काय म्हणशील याकडं?
फोडाफोडीचं राजकारण म्हणजे अ, आहे फोडाफोडीचं राजकारण तर सुरूच आहे, पण कधी काही असं वाटतं की फोडाफोडीचं राजकारणापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करावी. राजकारण बाजूला ठेवून विद्यार्थ्यां जे विद्यार्थी आहेत, माझ्यासारखे M P S C U P S C जे करणारे विद्यार्थी आहेत त्या त्यांना जागा काढण्यावर जास्त सरकारनं भर द्यावा. इतर ज्या स सोयीसुविधा आहेत जनतेसाठी त्या द्याव्यात. फक्त फोडाफोडीचं राजकारण करून मला तरी वाटत नाही की विकास होईल म्हणून, कुठेतरी विकास खुंटतोय असं तरी मला वाटतं.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा या तरुणाने या ठिकाणी माना मांडलेला आहे. काय सांगाल, बीडमध्ये वातावरण आहे, कोणता पक्ष प्रबळ ठरेल असं वाटतंय तुम्हाला, काय सांगाल?
नाही, पक्षप्रबळतेवर जास्त नाही बोलायचं, पण जिल्ह्याचं आणि त्याच्यातल्या त्याच्यात आमच्या तालुक्याचं इथले स्थानिक नेते म्हणा हे ह्यांच्यामुळं छवी एकदम खराब होत चालली आहे. तर जनतेने विकासाभिमुख म्हणजे लीडर हे करावं, निवडावं आणि जे लीडर आहे तर त्यांनी विकासावर बोलावं. आम्ही ह्याचे आम्ही त्याचे ह्याच्यावर बोलण्यापेक्षा विकासावर बोलावं. तरुण वर्ग आहे आमच्याकडे, एम आय डी सीचं म्हणजे खूप एकदम एकदम काहीच कामाचे नाही ह्या लेवलची एम आय डी सी आहे. जिल्ह्याचा एरिया खूप मोठा आहे पण डेव्हलपमेंट एकदम शून्य वाटते दिवसेंदिवस.
नेमकं कशावर सध्याला राजकारण सुरू आहे? मग
राजकारण सध्या तर बघायला गेले तर एक फिफ्टी पर्सेंट जातीपातीवर चालू आहे, दुसरं फिफ्टी पर्सेंट फोडाफोड फोडाफाडीवर चालू आहे. तर हे सोडून मला वाटतं ले नेते मंडळी आहे त्यांनी विकासावर बोलायला पाहिजे. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, त्या लेवलचं तालुक्यातलं ॲटलिस्ट सध्या तरी राजकारण व्हायला पाहिजे असं वाटतं.
विकासावर बोलत नाही
सध्या तरी विकासावर कुणी असं बोललं नाही, विशेष तर कुणीच बोललं नाही. सध्या फक्त मी ह्या समाजाचा, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही ह्याचे आम्ही त्याचे, हेच बोललं. विकासावर कुणी बोललं नाही. जिल्ह्याचा जर तसं मागचा इतिहास बघितला तर विकास तेवढा काय झालेला नाही. इथून पु पुढं होईन अशी अपेक्षा आहे. तरुण पिढी वगैरे योगेश भाई आहेत, संदीप भाई आहेत, ह्या ह्या नेते मंडळीकडून अपेक्षा आहे. आता बघू भविष्यात काय होतं ते.
आपण पाहता जे स्थानिक नेते आहेत त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, मात्र या ठिकाणी विकासावर राजकारण निवडणुका ज्या आहेत त्या होत नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. भैया काय सांगाल, निवडणूक सुरू आहे, काय वाटतंय?
निवडणूक सध्या तर काय अजून क- प्रचार सुरू झाला आहे दणक्यात. पक्षात सगळे आता उमेदवार उभे राहिलेत, पण आता काम कोण करणार, आश्वासनं देणार का काम करणार हे महत्त्वाचं आहे. मग त्यांच्या कामावर डिपेंड राहील. आता काम करणार उमेदवार कोण आणि बोलणारे उमेदवार कोण, त्याच्यावर मतदान होणार. आणि मेन म्हणजे आता हे जातीभेदाचं मॅटर जे चालू आहे तेच वाद आहे. जातीच्या नावाखाली आणि वादाच्या नावाखाली सगळे काम रखडून झालेत. आता शिकणारे आणि सवरणारे लोक तेच समजू शकतात मतदान करताना कोणाला करायचं कोणाला नाही, त्याच्यावर डिपेंड आहे. आणि जातभेदवर मतदान झाले फायदाच नाही इलेक्शनचा.
विकास बाजूला सरकलाय,
सरकलाय, सरळ सरळ आहे. दिसतोय रस्त्याचे कामं पेंडिंग आहेत, भरपूर गोष्टी पेंडिंग आहेत. गल्लोगल्लीतले जे रस्ते कचरा उचलायला गाड्या नाही आहेत नगरपालिकेच्या, नगरपालिका ॲक्टिव्ह नाही दिसत साधिक मुद्दे, त्याच्यामुळे म्हणू शकत नाही आपण सध्या ॲक्टिव्ह आहे नगरपालिका.
नेमकं काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय बीडची जनता कोणाला साथ देईल आणि महाराष्ट्रातल्या एकूण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं?
बीडची जनता आता जो काम करेल त्यालाच साथ देईल.
आणि महाराष्ट्र राजकारणात ईश्वर विकासाला साथ दिला पाहिजे, पण विकासच होत नाही, ह्याच वाद आहे. बेरोजगारी वाढतच चालली आहे ना, गरज आहे. त्या हिशोबाने जे काम करेल त्यालाच मतदान झालं पाहिजे.
आपण पाहताय बीडमधील हॉटेलवर बसलेले हे जे तरुण आहे, जे नागरिक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, ह्यांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी भाजपचा बोलबाला होतोय, दुसरीकडे या ठिकाणी विकासावर राजकारण केलं पाहिजे, विकासावर निवडणूक झाली पाहिजे अशा देखील प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी विकासावर निवडणूक न होता जातीपातीचं राजकारण या बीडमध्ये होतंय असं देखील या ठिकाणाहून जे तरुण आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरे देखील तरुण आहेत, आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. काय सांगाल भैया, मतदा मतदान करतायत?
मतदान सर आमचं ग्रामपंचायतला आहे, गावाकडे. हो.
पण एकूणच बीडचं राजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण याविषयी काय वाटतं? निवडणूक सुरू आहे, ही बीडची जनता आहे. एकूणच या ठिकाणी ज्या प्रतिक्रिया आहेत त्या बीडकरांच्या आहेत. आपण पाहिलेलं आहे की या ठिकाणी जे निवडणूक आहे ती विकासावर व्हायला पाहिजे असा प्रमुख मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी तरुणांनी व्यक्त केलेला आहे आणि त्याचबरोबर भाजपचा देखील बोलबाला झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या दोन तारखेला बीडमधील ही जनता नेमकं कोणाला आपलं नेतृत्व स्वीकारणार, कोणाकडं नेतृत्व बीड नगरपालिकेचं देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि तीन तारखेला गुलाल नेमकं कोण उधळणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, Lokmat, Beed.